लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला बघायला भेटतं की मालिनी सुमनला फोन करते आणि तिला सांगते की तू सांगितलेली सगळी माहिती चुकीची आहे, माझ्या सुनेचं कुठेच बाहेर अफेअर नाही आहे. सुमन म्हणते की मी सांगितलेली कोणतीच माहिती खोटी नाही आहे, मी माणसाच्या डोळ्यात बघून सांगू शकते की तो माणूस खरं बोलतो की खोटं. इकडे आपल्याला बघायला भेटतं की पार्थ जीवाला सांगत असतो की आज काव्याची तब्येत जरा बरी नाही आहे आणि मला आज ऑफिसला पण जावं लागेल, मी जाणार नव्हतो पण काम खूपच महत्त्वाचं आहे, तू जरा काव्याकडे लक्ष देशील का? पण पार्थ काव्याजवळ थांबतो तेव्हा काव्या बोलते की तुम्ही का थांबला आहात इथे? काव्या पार्थवर चिडचिड करायला लागते की म्हणते काय गरज आहे देशमुख तुम्हाला इथे थांबायची, माझी तब्येत ठीक आहे, मी स्वतः समर्थ आहे स्वतःची काळजी घ्यायला. हे त्यांचं बोलणं मालिनी तिकडनं ऐकत असते आणि ती बघत असते की काव्या पार्थशी कसं बोलत असते. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.